प्रदीर्घ काळापासून प्रलंबित आणि ऑटोरिक्षा आणि स्वतंत्र चालकांसाठी महत्त्वाचा असलेला स्वातंत्र्य कल्याणकारी महामंडळाचा प्रश्न सुटला आहे. राज्य शासनाने धर्मवीर आनंद दिघे मीटर ऑटो रिक्षा व टॅक्सी चालक मालक कल्याणकारी महामंडळ स्थापन करून त्याची घोषणा केली आहे. या महामंडळासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून ते मंजूर करून आणल्याबद्दल समस्त रिक्षा चालक मालक यांच्या वतीने आमदार प्रकाश आवाडे यांचा हृदय सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर महामंडळासाठी आवश्यक नोंदणीसाठीचे अर्ज भरण्याचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यार्थी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष मनसूर सावनूरकर होते. प्रास्ताविक लियाकत गोलंदाज यांनी केले. प्रमुख अतिथी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले हे होते. त्यांनी आरटीओ कार्यालय व कल्याणकारी मंडळाबद्दल विस्तृत माहिती दिली. त्याचबरोबर सर्व रिक्षा चालकांचे नोंदणी फॉर्म भरून घेण्यात आले. याप्रसंगी पृथ्वीराज गायकवाड, प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, चंद्रकांत पाटील, रफिक खानापुरे, सतीश कोष्टी, पांडुरंग सोलगे, शिवाजी साळुंखे, जॉनी पट्टेकरी आदी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी नंदाताई साळुंखे, रामचंद्र जाधव, कवनूर जमादार, हरिभाऊ पाटील, सचिन मस्के, संतोष बाबर, मुन्ना चौधरी, खाजा बागवान, बाळू खाडे, शाहीर जावळे, इचलकरंजीतील सर्व रिक्षा मित्रमंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, रिक्षा चालक मालक उपस्थित होते. आभार जीवन कोळी यांनी मानले. सूत्रसंचालन अनिल बम्मनवर यांनी केले.